नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. तेवीस जानेवारी भागामध्ये बाबा म्हणतात, अक्षरा तू ह्या घरात राहतेस? अगं इथे ना संस्कार, ना तुझा मान, ना तुझं स्वागत. अगं इथे तर सरस्वती पण नाही. तू हे सगळं का आणि कशासाठी सहन करतेस? अक्षर म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा आणि बसा बरं. दुर्गे म्हणते, चांडाळणे त्याला कुठं बसायला सांगती? हे थेरड्या जा ना तुझ्या घरला. बाबा धावत येऊन म्हणतात, आता जास्त बोलल्या ना तीन ती काय रे थेरड्या, काय करणार आहेस? सुनेचा छळ केला म्हणून आमच्यावर केस करणार आहेस? धमकी देतोस आम्हाला? आणि बाबांना जोरात ढकलते. ते पडतात आणि टेबलवर त्यांचं डोकं आदळतं. भुवनेश्वरी घाबरते आणि उभा राहते. इकडे अधिपती म्हणतो, नाही हो, मैत्री बैत्री एवढा काय सिरियस विषय नसतो. अहो आता मास्तरीनबाईचं लग्न झालं, त्या मदनला म्हणावं तू परदेशात बघ एखादी गुरीगुमटी मास्तरीनबाई. हसून म्हणतो, त्याला सांग आमच्या मास्तरीनबाई बिझी आहेत, त्यांचं लगीन झालंय, नवरा आहे, आईबाप सगळे इथंच आहे. तिकडे येऊन काय करणार? भेटू दे की त्या मदनला, मॅडछाप सांगतो त्याला. मास्तरीनबाईचं लगीन झालं त्याला काय माहीत नाही वय? हिरा म्हणते, काय माहिती? तर तो नाही नाही त्याला माहीत असणार, तुम्ही ना काही पण सांगू नका. हिरा म्हणते, जिजू मला काहीच नाही माहिती, पण खरं सांगू का, तिला मदन खूप आवडतो. अक्षरा बाबांना उठवते आणि मोठ्याने ओरडते, अधिपती खाली या, बघा ना बाबांना किती लागलं. ती आता रुमाल घेते आणि बाबांच्या डोक्याला लावते आणि मग ते अधिपती या ना खाली, आजी धनाजी काका. दुर्गे म्हणते, सांगितलं ना ते घरात नाही म्हणून. अक्षरा मोठ्याने ओरडते, तुम्ही एक शब्दही बोलू नका, माझ्या बाबांना काही झालं ना मी सोडणार नाही तुम्हाला. भुवनेश्वरी म्हणते, जावा की मग, घेऊन जावा त्यांना दवाखान्यात, बघा की केवढं लागलंय, उगाचच आमच्याबरोबर वाद घालत बसलात. अक्षर म्हणते, मॅडम मी नाही विसरणार, मी कधीच नाही विसरणार. बाबा थांबा मी पाणी घेऊन येते. ती पळत जाते आणि पाणी आणते. बाबा डोकं धरत म्हणतात, आई ग आई ग. अक्षरा म्हणते, बाबा शांत व्हा, काही नाही होणार, तुम्ही इथे बसा, मी फर्स्ट किट घेऊन येते. ती वर जायला लागते. दुर्गे ओरडत म्हणते, ए इकडे ये. अक्षरा हात झटकत म्हणते, काय चाललंय तुमचं? दुर्गे म्हणते, घेऊन जा तुझ्या थेरड्या बापाला, इथे सणावाराला आमच्या घरामध्ये काही विपरीत नाही घडायला पाहिजे, कळलं? धनाजी, ए धनाजी इकडे ये आणि त्या थेरड्या बापाला बाहेर काढ, ह्या म्हातारड्याला बाहेर काढ लवकर. धनाजी पळत येतो. अक्षर म्हणते, थांबा थांबा थांबा, मी बाबांना हात नाही लावू देणार. दुर्गे म्हणते, धनाजी म्या सांगते ना व, त्या थेरड्याला बाहेर काढ. धनाजी पकडायला लागतो. अक्षरा मोठ्याने ओरडते, मागे व्हा मागे व्हा. आता भुवनेश्वरी धनाजीला खुणवते की मागे हो. धनाजी मागे झालेलं बघून दुर्गेचा चेहरा पडतो.
अक्षरा म्हणते, बाबा मी आलेचा. ती वर जायला लागते. दुर्गी ओरडत म्हणते, ए किती वेळा सांगायचं. आता अक्षरा दुर्गीला जोऱ्यात पाडते आणि म्हणते, मागे व्हा. दुर्गी आ करून मोठ्याने ओरडते आणि खाली पडते. उठायला लागते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे. अधिपती म्हणतो, हिराताई राग नका मानू, पण तुमचा एक शब्द पण खरा वाटत नाही. ती म्हणते, जिजू भुवनेश्वरी मॅडमला अख्खं कोल्हापूर मानतं, पण आमची ताई मानत नाही, कारण ते तिच्या डोळ्यात चालतात. आता इरा अक्षराबद्दल खूप काही सांगत असते, पण अधिपतीला पटत नाही. तो म्हणतो, जाऊ दे आता, सोडा, मी निघतो. इरा म्हणते, तुमची पिशवी? तो म्हणतो, राहू द्या हो, त्यामध्ये साडी आहे, त्यांना द्या आणि त्यांना सांगा तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी आणली. इरा म्हणते, मी कशी देणार? तो म्हणतो, कशी देणार म्हणजे तशीच. ती म्हणते, नाही हो, तिला अजिबात आवडणार नाही, ती ओरडेल माझ्यावर. तुम्ही एक काम करता का, त्यावर अंगठा द्या. अधिपती म्हणतो, साडीवर अंगठा काही पण काय? इरा म्हणते, प्लीज जिजू द्या ना अंगठा. अधिपती म्हणतो, इराताई काही पण बोलू नका, साडीवर कुठं अंगठा देतात का? ती ती ताईसाठी तिला खरं वाटेल, प्लीज प्लीज. ती आता शाईचा पॅड घेते आणि अधिपतीचा अंगठा पकडून साडीवर टेकवायला लावते, पण अधिपती मध्ये टेकवतो. ती म्हणते, जिजू ती काळी साडी आहे, तिला कसा दिसणार? अधिपती म्हणतो, मग त्याला काय होतंय? ती म्हणते, नाही नाही, तुम्ही कडेला द्या ना, थांबा मी तुमचा अंगठा पकडते, तुम्ही अगदी काठाला टेकवा. अधिपती टेकवणार तेवढ्यात ती फुलपात्र खाली पाडते. अधिपती पडलेल्या फुलपात्राकडे बघतो आणि तेवढ्यात इरा साडीतून पेपर बाहेर काढते आणि त्यावर अंगठा घेते आणि पटकन साडी ओढत म्हणते, झालं. अधिपती बाहेर निघून जातो. इरा पेपर बघून म्हणते, झालं काम. अधिपती गाडीजवळ उभा राहतो आणि सगळीकडे बघत म्हणतो, मास्तरीनबाईबद्दल एक शब्दही खरा वाटत नाही, थांबा फोन करून बघतो. इकडे अक्षरा रूममध्ये येते आणि बघते तर काय, रूममध्ये सगळीकडं गुलाबाच्या पाकळ्या आणि गुलाब पडलेले असतात आणि एका मुलीचा गाऊन पडलेला असतो. त्यानंतर लिपस्टिक, बाकीचं मेकअपचं सामान सगळंच अस्तव्यस्त असतं. ती गाऊन घेते आणि जोरात फेकत म्हणते, माझ्या रूममध्ये हे सगळं चालतं? छी छी करत मोठ्याने रडायला लागते. तेवढे दुर्गी येते आणि हसायला लागते आणि म्हणते, सांगत होते ना वर येऊ नको म्हणून. अक्षरा गुलाबाच्या पाकळ्या लोटत म्हणते, मला अजिबात खरं वाटत नाही, तुम्ही काही करा. दुर्गी म्हणते, तुला खरं वाटू नाही वाटू त्याने काय फरक पडतो? अगं पण पोरगी लय मस्त आहे, एकदम गोरी चिट्टी, तुझ्यापेक्षा पण. अधिपती तिच्यासोबत मस्त मजा मारतो. अक्षरा म्हणते, अहो लग्न झालंय माझ्यासोबत, ते असं नाही करू शकत. दुर्गी म्हणते, तू काय त्याला विकत घेतलं का? अगं त्यांची मैत्रीण तुझ्यापेक्षा लय भारी आहे. अक्षरा म्हणते, नाही नाही नाही. दुर्गी म्हणते, तू म्हणत बस नाही नाही नाही. अक्षरा म्हणते, ते असं नाही करू शकत, दुर्गी म्हणते, तर तर ते त्यांच्या मर्जीचे मालक आहेत आणि तू सोडून गेली नव्ह त्यांना, मग तूच ठरवलं पाहिजे का तुझ्या मागे त्यांनी काय करायला पाहिजे? अक्षरा म्हणते, प्लीज तू माझ्याशी नका बोलू, मला अधिपतींशी बोलायचं. ती फोन घेते. दुर्गी म्हणते, लागला? अक्षरा डोक्याला हात लावत म्हणते, तुम्ही प्लीज. तरी दुर्गी म्हणते, लागला कॉल? लागला का कॉल? अक्षरा मोठ्याने ओरडते, मी सांगितलं ना तुम्हाला, मला नाही बोलायचं तुमच्याशी, जा तुम्ही इथून. दुर्गी म्हणते, शेम टू you, तू जा इथनं, तुला कळत कसं नाही तुझी ह्या घराला गरज नाही म्हणून. आता अक्षरा दुर्गीकडे बघून खूप शॉक होते, कारण तिला कळून चुकतं की दुर्गी फक्त तिला घालवायचा प्रयत्न करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.